मला माहेरला जायची इच्छा व्हायला, खरं यांना मी असंच जायचं सांगितलं तर फक्त मला दोन दिवस राहायला मिळतील. ह्यांच्या संग भांडणच काढून जातो, म्हणजे कसं मला आठ पंधरा दिवस तर व्यवस्थित राहायला मिळेल. पण आता यांच्या संग भांडणं तर काय काढू मी? एक काम करू, त्यांच्या चहात मीठच घालतो. ओ हा घ्या चहा.
हम्म, खरड चहा बनवलायस.
ओ तुम्हाला काय म्हणायचं आहे, मला स्वयंपाक करता येत नाही, चहात कोण मीठ घालते हो? उगाच माझ्या संग भांडणाची कारणं काढताय तुम्ही.
अगं नाही नाही, चहात मीठच काय, चटणी घातलीस तर मी पिन.
हा पण प्लॅन फ्लॉपच झाला. आता काय करू, ह्यांचा फोनच पाडतो, ह्यांचा फोनवर लय जीव आहे.
अरे तुला काय कळतंय का नाही? सकाळपासून बोलल्यागत का करायला लागलास? फोन काय झाला असतं तर डिस्प्लेला.
अहो ह्यात आता माझी काय चूक आहे? कायम तुम्हाला माझी चूक दिसत्या. मी आता जातेच मायला, येतच नाही आठ पंधरा दिवस.
जा जा.
चांगला आता आठ पंधरा दिवस राहून कंटाळा घालवून ये ना.
有人。